शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळूमामा. आज रविवार 26 ऑक्टोंबर 2025. आज सांगोला बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. चला तर बघूया सांगोल्यातील शेळ्या मेंढ्यांचा बाजार व त्यांची माहिती. चॅनल नवीन असा लाईक करायला, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळूमामा. चला बघूया आता सुरुवातीला मेंढ्यांचा खांडवा आला बघा इथं लय. बघा मेंढ्या कशा निवांत बसल्या त्या, मालक उभा राहिले या. मालकाय भोवतणी मेंढ्या बसले त्या, जरा बारकं पिल्लं बी आहे ते. ते जाती जरा वेगळ्या दिसते त्या, जरा विचार जरा कुठल्या कुठल्या जाती ते. ते जात वेगळी दिसते राव यांची. बघूया जरा किती आणले मामा मेंढ्या हो?
30 मेंढ्या द्या.
30 मेंढ्या एवढं कसं काही काय आणलं सगळ्यात एकदम?
आणले ते एका सगळ्या.
गाव कुठलं?
कामते.
तालुका?
मोहोळ.
मोहोळ तालुक्यातला होय. बेस्ट. किती आणले तरी?
30 मेंढ्या द्या.
30 मेंढ्या होय. लहान किती आहेत पिल्लं?
10 पिल्ले ते.
10 पिल्लं. मग नरमादी आहे का सगळे का मिक्स आहे सगळं?
नरमादी ते.
नरमादी आहे होय. तरी सरासरी किती सांगले एका मेंढीचं?
20,000.
एका मेंढीचं 20. जात वेगळी दिसते, कुठली जात आहे याची?
हे तांडूर मधले आहे.
तांडूर मधला आहे होय. बेस्ट. ती जात वेगळी आहे याची म्हणून म्हणलो. किती जाती आणल्या ते आता सगळ्या?
दोन जाती आहेत, माडग्याळ जाते आणि तांडूर जाते.
माडग्याळ आणि तांडूर जात आहे होय. मग ती तांडूर जात ही नवीन दिसली जात म्हणून म्हणलं हो.
नवीन.
गाबायच्या काय मेंढ्यात?
हा गाभण आहे त्या एरियाचा.
गाबण्या येलेली आहे ते होय. तरी एका सरासरी 20,000 रुपये सांगताय का?
20,000 किंमत.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर सांगा.
9881783436.
नाव सांगा तुमचं.
नवनाथ खरात.
जरी गिरायक आलं तर काय मागं मोर करून देणार का?
हो, देणार की.
घरी आहे काय मेंढ्या मेंढ्या?
आहे, आहे, आहे.
बकरी बिकरी आहे काय बेणे घ्यायची ते आहे ते ना? तर गिरायक आलं मागं मोर करून देणार का?
देणार, देणार.
असा आहे बघा यांचा नंबर सांगितला, बघू शकता. मेंढ्या बी त्या लावरा आहे बारकी मध्ये. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो बकरा कसा आहे हा. शिंग बिंग बघा, बकरी कशी एकच नंबर आहे बघा. हे नाद कराय नाही गाड्याला. मला काय एवढं तर हीच आहे, पण बकराला त्याच्यावर बकरा दिसायला देखना पण. किती झालं काय का बकऱ्याचं? बकऱ्याचं किती सांगितलं?
50,000.
50,000 रुपये सांगते ते बकरा. वय किती आहे ते? वर्षाचा, दीड वर्षाचा, 2 वर्षाचा, किती आहे?
3 वर्ष.
3 वर्षाचा आहे का? 3 वर्षाचा बकरा आहे बघा, 50,000 रुपये सांगते ते. गाव कुठलं?
चिक्कोडी.
तालुका?
जिल्हा तालुक चिक्कोडी, जिल्हा बेळगाव.
बेळगाव आहे वय. लोक एवढं लांब ना लागे काय मेंढरा इकडं मेंढ्यांना हिंडवायला?
तो मेंढरा आहे हो.
मेंढरा आहे वय. बर बर बर. किती आहे त्या मेंढ्या?
200 बरं आहे.
आहे का? शेतकरी ना? लावरं बिवरं बारकी आहे काय? नवा इकायला गिरायक आलं तर देणार का इकायला ते? नाव सांगा तुमचं.
वीरप्पा काळे.
मोबाईल नंबर आहे का? सांगा.
93731978900.
हा, तरी गिरायक आलं मेंढ्याला लावराला देणार का? असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. चला आपण बघूया सांगोल्यातील शेळ्या मेंढ्यांचा बाजार व त्यांची माहिती.
बघू शकता इकडे बे खांडवा लावरा चमच आणला बघा, मस्त आहे बघा. हे जरा विचारा जरा जाती बिती किती अंडे द्या यात काय जरा बारीक आहे ते बघा पिल्ल. ए बाबा किती अंडे द्या?
आज ती सांडली.
यात जाती किती आहे द्या?
माडग्याळी विजयपुरी.
दोन आहे काय जाती?
हा, दोन जाती.
नरमादी किती आहे ते?
नरमादी निम्मी निम्मी 15 माझ्या 15 नर.
म्हणजे मिक्स आहे होय?
हा,
हा, नरमादी मिक्स आहे म्हणजे 2-2.5 महिने घ्यायचे तरी सरासरी.
अडीच महिने जायचं सगळे.
हा, 2-2.5 महिने आहे ते नरमादी मिक्स आहे ते बघा यात. आणि दोन जाती आहे त्या. किती सांगितले एका सरासरी?
7.5 न सांगतो.
7,500 रुपये सांगतो या. तरी गिरायकाला मागे मोर करून देणार का?
देणार की.
सांग मोबाईल नंबर.
7498309542.
नाव सांग तुझं.
बाळूगडदे, नंदेश्वर.
गाव कुठलं? नंदेश्वरचा आहे.
हा.
असा आहे बघा याचा नंबर. तरी कुणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. इकडे बे आमचे गाववाले ते आले त्याला पाहुणे ते बघू जरा किती आणले ते. किती आणले ते आज? एकाच किती सांगितलं?
13,000.
एकाचं 13,000 रुपये सांगते बघा. बोकडं चांगले मस्त आहे बघा. वाकी शिवणे ना? हा, नाव सांगा तुमचं.
हत्ते घरांजना.
हा, मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर नाही का? अहो, मोबाईल नंबर पाहिजे होता. वाकी शिवणे आहेत बघा, बोकडं चांगले आहेत बघा. किती आलं तर द्यायचं?
12.
12 12.5 आलं तर इकडे तिकडे द्यायचं म्हणते ते बघा. बघा अशा आहेत बघा बोकडं. वाकी शिवणे आहे मावशी. काय यांच्यापाशी काय मोबाईल नंबर नाही, तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. चला, हे लहान पिल्लं आले बघा. बघूया आपण जरा किती सांगते ते लहान पिल्लांचं काय. जरा भरपूर आणले पिल्लं जाते बकळा. ए बाबा जाते किती द्या आणले? किती आणले जाते?
काठेवाडी आहे, बिट्टल आहे, शिरूर आहे, 2-3 जाते.
हा, 2-3 जाती आणली ती का? मेंढ्या बी का ह्यात मिक्स? हा, लाहोर बी आहे बाबा, बारीक लाहोरांची बी आहे बघा. शेळ्या बोकडं म्हणजे नरमादी मिक्स आहे ना? हा, नरमादी मिक्स आहे बघा. तरी किती चांगली एका सर रे बाबा?
3,000 एक.
इकडे बी आजी आहे ते घेऊन आल्या शिळी. आजी किती चांगली शिळीच?
14.
14,000 रुपये सांगते. काय पिल्लू काय आहे खाली? पाठरू आहे बघा. 14,000 रुपये सांगते ते. यात किती वय? येताना किती आहे?
चौथे येत.
चौथं येताची आहे वय. गाव कुठलं? दायटीच आहे वय. किती आलं तर द्यायचं?
10 11.
10-11 आलं तर. आता मोबाईल नंबर काय नसेल तुमच्यापाशी? नसेल. नाव नाव तेवढं सांगा तुमचं. नाव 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 सांगा तेवढं.
काय करताय?
सांगा नाव सांगा, नाव सांगा. काय नसेल नाव तेवढं सांगा.
लक्ष्मी तांबे.
हा, तांबे असं यांचं नाव आहे बघा. दायटीच्या त्या आजीपाशी काय मोबाईल नंबर नाही, तरी कमी जास्त करून द्यायचे म्हणते. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. चला बघूया आपण सांगोला ते शेळ्या मेंढ्यांचा बाजार व त्यांची माहिती व त्यांचे दर. बघा आज दीपावलीनंतरचा बाजार कसा भरला, शांत बाजार, एवढी काय गर्दी नाही म्हणावाशी. बघू शकता.
इकडे बे आजोबा आले आता बोकडं घेऊन. दोन तीन बोकडं आहे ते. किती आले मामा बोकडं? किती आणले ते?
बोकडा 4-5 आहे.
चार पाच आले बोकडं. बाबाला आवरणा तेवढी तरी बोकडं घेऊन आले तर आजोबाला ऐकण्याचं सुद्धा बोकडं तरी बे बोकडं घेऊनच आले बघा. लहान मोठी आहे ती काय?
हा.
बेस्ट, लहान मोठी, लहान मोठी आहे तरी. तर या पांढऱ्यात किती सांगितलं व?
पांढरे 12.5.
12,500 रुपये सांगते. या काळ्याचं 12-13, 12-13 हजार रुपये सांगते.
13,000 रुपये.
गाव कुठलं बाबा?
गाव बागलवाडी.
बागलायवाडीच आहे. मग काय नाही, जवळ सांगोल तालुक्यातलं बाबा इथं. नाव सांगा तेवढं बाबा तुमचं.
बाळासाहेब भोसले.
हा, मोबाईल नंबर काय नसेल बाबा कशी.
13,000. बोला.
व्यवहार चालू आहे, गेलाय मग आले.
12.5 द्या, 12.5 द्या. 12 नेता का? हा, बघा ते. बर, किती देता?
म्हणलं की
किती देता? एक घ्यायचं बोला, पुढे काय?
काय नाही.
हा.
बघा उचलून कसं आहे.
हा, बोला, किती देता?
हा.
ही बघा, ही एक आहे, ही चालतं, ही बघा.
ए बोकाड मस्त आहे बघा, मस्त आहे बोकड. ए ह्याची जात कुठे आहे बाबा?
दिशेन जात कुठले?
काय जरा वेगळं दिसलं म्हणून म्हणलं दिवशी. म्हणजे किती चांगलं बोकडाचं?
30,000 सांगितले, 30.
30,000 रुपये सांगतो बा बोकडाचं. बोकाड बे मस्त आहे बघा. मालकाला ऐकणार तरी ओढतोय, म्हणजे मालकापेक्षा बोकडाला जरा ही झालं बघा. 30,000 रुपये सांगते ते. गाव कुठलं माऊली?
चिंचोली.
चिंचोलीच आहे होय. मोबाईल नंबर सांगा.
9158553813.
नाव सांगा तुमचं.
उत्तम सरगर.
तरी गिरायकाला काय तर मागमोर करू देणार का?
येऊ द्या, गिरायक आल्यावर देऊ की.
नवा मोबाईलवर जर कोणी मारलं इकडे तिकडे देणार का?
देणार आहे कमी जास्त करून.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
घरी आहे का अशी?
अजून लय आहे ती.
आहे का? जरी गिरायक आलं घरी तर देणार का? हा, असा आहे बघा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. हे बोकडा आहे बघा, मस्त आहे बोकड. मोठा मामा या छातीच्या वर चालू बोकडा बघा. बेस्ट आहे बोकड. किती झालं काका बोकडाचं?
50,000.
50,000 रुपये सांगते बघा बोकडा आहे. खाली हे काय काय आहे लोका कांबळ मस्त आहे गाड्याला. 50,000 रुपये बोकडा सांगते. किती हो? 1.5-2 वर्ष आहे का? किती आहे वर्ष?
1.5 वर्ष, 1.5 वर्ष, चौथा आहे.
1.5 वर्षाचं आहे ना? हा, 1.5 वर्ष चौथा आहे काय? 1.5 वर्ष आहे बाबा बोकड. 50,000 रुपये सांगते ती. गाव कुठलं काका?
गुरसाळे.
गुरसाळे आहे होय. शेतकरी आहे, व्यापारी आहे? शेतकरी आहे. सांगा मोबाईल नंबर.
9503645557.
नाव सांगा तुमचं.
वाळके.
घरी आहे का अशी बी?
नाही, एकच आहे.
एकच आहे नवा बारक्यातली ना, यातलं काय बेण्याला. हा, तरी गिरायकाला काय मागमोर करून देणार का? हा, असा आहे बघा ह्यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता.